सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत यंदा उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते एकत्रितपणे स्वाभिमानाची आघाडीची स्थापना करून निवडणूक लढवतील, अशी घोषणा आघाडीचे निमंत्रक डॉक्टर बसवराज बगले यांनी केली आहे. मागील सहा वर्षांपूर्वी झालेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत काँग्रेस आणि भाजपने निवडणूक लढवली. निवडणुकीत दिलेल्या एकाही आश्वासनाची पूर्तता झाली नाही. उलट शेतकरी आणि व्यापाऱ्यांना लुटण्याचा एक कलमी कार्यक्रम राबवण्यात आला. संचालकांना विकत घेऊन भाजपचे पालकमंत्री सभापती झाले, मात्र काँग्रेसच्या उपसभापतींना सहीचा अधिकार देऊन आपला नाकर्तेपणा सिद्ध केला. बाजार समितीच्या प्रक्रिया उद्योगात अनेकांनी संसार थाटले तर काहींनी नियम डावलून दुकान मांडले. बेकायदेशीर कारभाराचा बाजार मांडून संचालक मंडळाने शेतकरी हिताची धोरण न बजावता फक्त कंत्राटदारांचे आणि स्वतःचे खिसे भरले आणि बाजार समितीच्या कोट्यवधी रुपयांचा निधी उधळला. म्हणूनच शेतकरी आणि व्यापारी संतापले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतून मतदारांनी सत्ता बदलाची भूमिका सिद्ध केली आहे. त्याचीच पुनरावृत्ती बाजार समितीच्या निवडणुकीत होणार असल्याने दोन्ही तालुक्यातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते यांना एकत्र करून स्वाभिमानी आघाडीची स्थापना करून यंदाची निवडणूक लढवण्याची तयारी चालू आहे.
आमदार विजयकुमार देशमुख आणि अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम अण्णा म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक लढवली गेली आणि संचालक मंडळ निवडून आलं, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे चार आणि बाकीचे सगळे काँग्रेसचे. असं पक्षीय बलाबल असताना निवडणुकीत या दोन्ही पक्षांनी जी आश्वासनं दिली होती त्यातल्या एकाही आश्वासनाची पूर्तता मागील सहा वर्षात या बाजार समितीच्या संचालक मंडळाने केलेली नाही. या उलट मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर कामकाज करणं, मार्केट कमिटीचा जो उद्देश आहे शेतकऱ्यांच्या हितासाठी योजना राबवणे, सेस फंडातून विविध विकास कामं करणं, शेतकऱ्यांशी संबंधित शेतकरी वसतिगृह असेल, त्यांच्या निवासाची, भोजनाची, पाण्याची, राहण्याची व्यवस्था असेल, या कुठल्याही गोष्टी त्यांनी केलेल्या नाहीत. त्या उलट विकास कामांच्या नावानं रस्त्याची कामं आणि कंत्राटी कामं करून संचालकांनी खिसे भरण्याचे काम केले. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताची एकही योजना या ठिकाणी राबवली नाही. सहा सहा महिने असे दोन वेळा मुदतवाढ घेऊन सुद्धा कोणताही उपक्रम या बाजार समितीनं राबवला नाही. बाजार समितीच्या यंदाच्या निवडणुकीत मात्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.